गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्रावण महिन्यात 22 ऑगस्टला संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी बुद्धीची देवता म्हणून गणपती बाप्पांचे पूजन केले जाते. तसेच या दिवशी देशांच्या काही भागात बहुला चतुर्थी म्हणूनही साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे, म्हणून गोमातेसह या दिवशी बछड्याचेही पूजन शुभ मानले जाते. हे व्रत केल्याने मुलांचे कष्ट दूर होतात, तसेच दीर्घायुष्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सर्वश्रुत आहे. श्रीकृष्णांनी खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघात मुलांसारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केले. या दिवशी गणपती बाप्पांचे पूजन असे करावे की सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास 21 वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. गणपतीला दुर्वा, मोदक, धूप, दीप दाखवून आरती करावी. या दिवशी घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने पूजा आहे ती तुम्ही करू शकता. तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.